नमस्कार, M B P star news आपलं स्वागत आहे. आज आपण राक्षसभुवन या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. इथं श्री क्षेत्र संस्थान नारायण गडाचा त्र्याहत्तरवा नारळी अखंड हरिनाम सप्ताह अ, इथं सुरुवात होत आहे. तर अ, नारायणगडावरील जो सप्ताह आहे, तर त्र्याहत्तरवा सप्ताह आज अ, राक्षसभुवन या गावामध्ये अ, होत आहे. आज आपण पाहू शकता, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये शंभर एकरवर हा सप्ताह होत आहे. आणि सप्ताह कसा आहे, सप्त्याची तयारी काय झालेली आहे, आपण गावातील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण बातचीत करून जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव दादासाहेब खोले.
आज राक्षसभुवन या गावामध्ये त्र्याहत्तरवा अ, नारळी अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. अ, सप्त्याची तयारी काय झाली आहे आणि काय माहिती सांगाल?
हा सप्ताह साधारणतः दहा एप्रिलपासून सुरू होतोय. तर आज तागायत या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. मंडपाचं जे फ्रेमवर्क आहे, म्हणजे सुरुवातीचा जो सांगाडा आहे तो उभा झालेला आहे. पुढील काम चालू आहे. स्वयंपाकासाठीचा मंडप उभा आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या रावट्या आणि त्या बाजूला टाळकऱ्यांसाठी जो जेवणाचा मंडप असतो ते होणं अजून बाकी आहे. बाकी सगळी तयारी ही अंतिम टप्प्यात असून या ठिकाणी मंडपाच्या परिसरामध्ये रोलर मारून सगळी भाविकांची सोय करण्यासाठी सगळी जागा तयार असून जवळपास पंचवीस एकरावर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि जवळपास एक पन्नास एकरवर, पन्नासच्या पुढे म्हणू आपण, अशी मंडप आणि परिसरातील सगळ्या भाविकांसाठी जी काही लागणाऱ्या व्यवस्था आहेत, जसं की पाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे सांडपाण्याची व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे बाथरूम, संडास यासाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था, स्वतंत्र व्यवस्था महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आपण केलेली आहे. ती सगळी तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. एक सात ते आठ तारखेपर्यंत ही सगळी तयारी होऊन ही सगळ्या बाबी कार्यान्वित झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
अ, हा जो सप्ताह होत आहे, अ, किती एकरमध्ये हा म्हणजे सप्ताह होत आहे?
साधारणतः सप्ताहाचा मंडप आणि बाजूचा परिसर असा एक पन्नास एक एकरचा हा एरिया आहे, पार्किंगचा एरिया सोडता, आणि तेवढ्याच कमी अधिक प्रमाणामध्ये पार्किंगचा एरिया सुद्धा आपण तयार करून ठेवलेला आहे.
इथं अ, लोकांना म्हणजे अ, अन्नदान करण्यासाठी अनेक लोक इथे येत आहात, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने झालेलं आहे?
तर या ठिकाणी आपण काय करतोय की साधारणतः पंधरा चुलांगणाची आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे की ज्या चुलांगणामधून आपण दररोज येणाऱ्या भाविकांसाठी भाजीची व्यवस्था आपण इथं करतोय आणि दरवर्षी एक साधारणतः वीस ते पंचवीस गावच्या भाकरी अन्नदानाच्या रूपाने या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या भाजीची व्यवस्था आपण इथं करतोय. या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही भाविक येणारा हा उपाशी जाणार नाही. अन्नदानाबरोबरच आपण ज्ञानदानाचं जे कार्य आपण या ठिकाणी करणार आहोत, इथं कुठंही कमी पडणार नाहीत अशी गावकऱ्यांची सामान्यपणे जे तयारी चालू आहे.
पुष्कर संस्थान नगद नारायण गडाचा त्र्याहत्तरवा नारळी अखंड हरिनाम सप्ताह राक्षसभुवनमध्ये होत आहे. आज आपण पाहू शकता अं, इकडं अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये मंडपची उभारणी करण्यात आलेली आहे. समोरच्या बाजूने स्टेज आहे. तुम्ही पाहू शकता शंभर एकर मधला हा परिसर आहे. या परिसरामध्ये अ, शंभर एकरवर मंडपची मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, इकडच्या बाजूला बघू शकता तुम्ही अ, स्वयंपाकघराची व्यवस्था केल्या केलेली आहे. भाविक भक्तासाठी जेवणाची अ, चांगल्या पद्धतीने सोय करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यानंतर हा समोरचा परिसर तुम्ही बघू शकता. इकडं अ, पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. फोर व्हीलर गाडी असो किंवा टू व्हीलर गाडी असो, ॲम्ब्युलन्स असो किंवा अग्निशामकची गाडी असो, गाड्यांसाठी स्वतंत्र अशी अ, वीस पंचवीस एकरवर स्वतंत्र अशी रोडच्या पलीकडे पार्किंग करण्यात आलेली आहे. इथं काही गावातील नागरिक आहेत. आपण त्या नागरिकांकडून आणखीन अधिकची माहिती घेणार आहोत. अ, सप्ताहासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
नमस्कार सर, मी पंडित खोले, ग्रामस्थ, राक्षस भुवन. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अं, टँकरद्वारे, त्यानंतर जार राहतील पिण्याच्या पाण्यासाठी, बिसलेरी राहतील, सांडपाण्याची वेगळी व्यवस्था केलेली आहे. अशी अं, भव्य दिव्य अशी सप्ताहाची जी म्हणजे चांगलं अं, जे आपण म्हणतो याच्यातून अं, लोकांना बी शिकण्यासारखं आणि लोकांना अनुभवण्यासारखं सगळं काही असं व्यवस्थित केलेलं आहे. त्यात मिरवणूक असेल किंवा पिण्याचं पाणी, सांडपाणी, सगळी व्यवस्था जिथल्या तिथं व्यवस्थित तयारी सगळी केलेली आहे.
इथं काही नागरिक आहेत. अ, इथं भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. शंभर एकरचा हा जो परिसर आहे, शंभर एकरमध्ये आज अ, अम, मोठे म्हणजे अ, कीर्तन होणार आहे. अ, नामवंत कीर्तन महाराष्ट्रामधील इथे येणार आहेत. काय माहिती सांगाल?
सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. शिव प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांच्या वतीनेच आम्ही सुंदर असे महान महाराष्ट्रातील मोठे मोठे कीर्तनकार, नामांकित कीर्तनकाराची व्यवस्था केलेली आहे. बसण्याची आसन व्यवस्था व्यवस्थित आहे. सगळे गाव एकदम एक महिन्यापूर्वीपासून पूर्वतयारी करत आहे. वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव आता येत आहे. वरवर आम्ही त्याची काय कमी जास्त वाटेल ते आम्ही व्यवस्था चालूच आहे. तसेच आम्ही शिरूरून सुद्धा सगळी व्यवस्था केलेली आहे. तालुक्याच्या ठिकाणाहून अग्निशामक दलाची गाडी सुद्धा उपलब्ध ठेवलेली आहे. काही कारणास्तव काही घटने घ- घटना घडू नये यासाठी पूर्वतयारीत आहोत.
आणि येणाऱ्या सर्व भाविकांसाठी पिण्याचे पाणी असो, सांडपाण्यासाठी टँकरची व्यवस्था असो, जे आरचं पाणी असो, बसण्याची आसन व्यवस्था व्यवस्थित आहे.
अ, इथं लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. परिसर देखील मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता करून अ, स्वच्छ केलेला आहे. त्याच्यानंतर आज आता गावकऱ्यांचं सहकार्य कसं आहे?
भरपूर सहकार्य आहे. गावकऱ्याकडे खूप उत्सुकता आहे. बऱ्याच दिवसापासून म्हणण्यापेक्षा यापूर्वी नारायणगडचा नारळी सप्ताह आमच्या गावी झाला नाही, पहिल्यांदाच आहे. आणि संडास बाथरूमची ते टॉयलेटची त्याची व्यवस्था आम्ही रेडीमेड संडास बा- शौचालय मागवलेले आहेत, ते बी सुंदर व्यवस्था केलेली आहे. काही अडचणी आणून देणार नाहीत आम्ही. आणि सर्व परिसरांचा बी आम्हाला खूप सहकार्य आहे. परिसरातील गावं आहेत, सगळ्यांचं सहकार्य आहे.
कचरा वगैरे होऊ नये याच्या दे- याच्यासाठी देखील तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्या कुंड्यांची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे का इथं?
हो, कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत. एम टी मोकळी ट्रॅक्टरची व्यवस्था केलेली आहे कचरा नेऊन टाकण्यासाठी. सुंदर भरपूर अशी व्यवस्था केलेली आहे. काहीच अडचण अशी भासण असं आम्हाला काही वाटत नाही. आम्ही इथून पुढे काही कमी जास्त झालं तर होऊन पण येऊन पण देणार नाहीत अडचण, अशी सगळ्याकडून अपेक्षा आहे आम्हाला.
त्र्याहत्तर व अखंड हरिनाम सप्ताह आज अ, राक्षस भुवन या गावामध्ये होत आहे. तर अ, इथं कशा पद्धतीने आज तयारी सुरू आहे सप्त्याची?
मी सुधाकर खोले, ग्रामस्थ राक्षस भुवन या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड यांचा त्र्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू होतोय. या सप्त्याच्या नियोजनासाठी जवळपास शंभर एकरमध्ये या सप्त्याचं नियोजन गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये मुख्य मंडप आहे, जेवणाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी जवळपास चौदा ते पंधरा चुलांगणं तयार केलेली आहेत. त्या बाजूला तीन कोठी उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या ठिकाणी महाप्रसाद तयार करून ठेवला जाणार आहे. हे जवळपास सात दिवस म्हणजे दहा एप्रिल ते सतरा एप्रिल या कालावधीमध्ये बाहेर गावावरून जवळपास एकशे पंचावन्न गावं आहेत. या एकशे पंचावन्न गावामधून दर दिवस पंचवीस ते तीस गावांच्या भाकरी या ठिकाणी पोहोच होणार आहेत. आम्ही या ठिकाणी सर्व येणाऱ्या प्रसाद किंवा भाकरी घेऊन येणाऱ्या लोकांची स्वागत कक्षात स्वागताची तयारी ठेवलेली आहे. तसंच या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या शंभर सव्वाशे एकरमध्ये जवळपास पन्नास एक एकरची पार्किंग वेगवेगळ्या स्वरूपात लावलेली आहे. फोर व्हीलरची वेगळी पार्किंग आहे, टू व्हीलरची वेगळी आहे. येणाऱ्या प्रसाद घेऊन येणाऱ्या लोकांसाठी विशेष या ठिकाणी रस्ता ठेवलेला आहे. आणि खास करून या सप्ताहासाठी महाराज मंडळी आणि जे टाळकरी जे भाव भक्तगण येणार आहेत, महाराजांच्या आणि टाळकऱ्यांच्या रावट्या बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू केलेल्या आहेत. आणि विशेष बाब म्हणजे महाराजांसाठी एक असा विशेष शामियाना या ठिकाणी उभारलेला आहे. म्हणून या सप्त्यासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण या भाविक म्हणजे सप्त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, ही गावकऱ्याच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती राहील.
मंडपमध्ये बसण्याची व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे?
मुख्य मोठा मंडप या ठिकाणी उभारलेला आहे. डोम आहे, बाजूला साईडला दुसरे मंडप आहेत. या मुख्य मंडपामध्ये दोन विभाग पाडण्यात आलेले आहेत. महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था राहील, पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था राहील. तसेच या ठिकाणी जे जेवणाची व्यवस्था आहे, या ठिकाणी सुद्धा त्या जेवणासाठी दोन मंडप स्वतंत्र उभारलेले आहेत आणि दोनही मंडपामध्ये पुरुषांची व्यवस्था वेगळी, महिलांची व्यवस्था वेगळी. या सप्ताहाच्या नियोजनामध्ये जवळपास आम्ही सोळा ते सतरा कमिट्या तयार केलेल्या आहेत. प्रत्येक कमिटीमध्ये तरुण वर्ग काम करतोय. मग स्वच्छता कमिटी असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, पार्किंग कमिटी असेल, आमच्या जेवण व्यवस्थेची कमिटी असेल, अशा अनेक सतरा कमिट्या आहेत जवळपास. या सतरा कमिट्यामध्ये गावातील आणि परिसरातून येणारा सर्व तरुण वर्ग आणि आमचे वडीलधारी मंडळी यांच्या अथक परिश्रमाने हा देखणा सप्ताह आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. परमेश्वराने आम्हाला यासाठी सहकार्य द्यावं आणि आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती आहे. आपण सर्वांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो.
श्री क्षेत्र संस्थान अ, नारायणगडावरील महंत हबप शिवाजी महाराज आणि मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील दहा एप्रिल रोजी अ, राक्षस भुवन येथे येणार आहेत. तर ते आल्यानंतर त्यांची काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, आपण अधिकची माहिती गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. काय माहिती सांगाल?
श्री क्षेत्र नारायणगड सर्वांचं श्रद्धास्थान त्र्याहत्तरा नारळी सप्ताह राक्षसभुवन येथे होत आहे आणि दहा तारखेला ह्या सप्त्याचा प्रारंभ होत आहे. या प्रारंभ दिवशी स्पेशल अशी व्यवस्था केली. प्रेममूर्ती सर्वांचे श्रद्धास्थान शिवाजी बाबा नारायणगडकर तसेच संघर्ष योद्धा जरांगे मनोजदादा जरांगे पाटील यांची विशेष अशी व्यवस्था केली आहे. नारायणगडावरून आमच्या राक्षसभुवन गावी हेलिकॉप्टरने येण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच आमच्या सप्ताहाच्या ठिकाणापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती हे हेलिकॉप्टर उतरणार आहे आणि तिथपासून गाववाल्याने भव्य आणि दिव्य स्वरूपाची अशी स्वागताची सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे, मिरवणुकीची व्यवस्था केलेली आहे. चांगल्या प्रकारचं असं एक पथक आम्ही ना नाशिकवरून मागवलेलं आहे. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न लोकांची त्या टीममध्ये व्यवस्था आहे. त्या पथकामध्ये छोट्याशा छोट्या छोट्या ठिकाणचे बरेचसे असे कलापथक पण बोलवलेले आहेत. तसेच आपले या रोहतवाडी गावावरून आपले ते हे वाजणारे संबळ वाजवणारे यांची पण मिरवणुकीसाठी व्यवस्था केलेली आहे. कमीत कमी एक हजार महिला दोन दोन कलरच्या साड्याची व्यवस्था केलेली आहे आम्ही इथे आणि कलर्सद्वारे ही मिरवणूक होणार आहे. आणि गावकरी गेल्या पंधरा दिवसापासून चांगली सुंदर अशी व्यवस्था करीत आहेत. तरी मिरवणुकी दिवशी सर्व परिसरातील मंडळी, नवे नवे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील भव्य आणि दिव्य स्वरूपाचे असे महान विभूती, संत महंत, तसेच राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रकारची मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, मिरवणूक केलेली आहे. तसेच या सातही दिवस सप्ताह होणारा दहा ते सतरा एप्रिल पर्यंत आरोग्याची पण आम्ही स्पेशल अशी व्यवस्था प्राथमिक आरोग्य केंद्र शिरूरसाठी संपर्क करून आम्ही ती व्यवस्था या राक्षसभुवन ठिकाणी ठेवलेली आहे. सुंदर अशी पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे.
सप्ताहामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांना अं, इथं आरोग्यासाठी काय व्यवस्था आहे?
स्पेशल टीम ठेवलेली आहे दवाखाना हॉस्पिटलची, प्राथमिक आरोग्य ॲम्ब्युलन्स, हो, ॲम्ब्युलन्स सहित इथे व्यवस्था केलेली आहे आम्ही.
प्राथमिक उपचारासाठी
त्याच्यामध्ये डॉक्टरची टीम, हो, डॉक्टरची पूर्ण टीमच उपलब्ध राहणार इथे.
डॉक्टरची एक टीमच उपलब्ध राहणार आहे का? अं, त्यानंतर इथं बसण्याची महिला आणि पुरुषांसाठी कशी व्यवस्था आहे?
अगदी स्वतंत्र, अगदी वेगळी वेगळी व्यवस्था केलेली आहे. दोन्ही बाजूला वेगळी वेगळी व्यवस्था केलेली आहे. तसेच जेवणासाठी सुद्धा महिलांचा आणि पुरुषांची वेगवेगळी व्यवस्था केलेली आहे.